नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महामार्गावरील रस्त्यात खड्डे असतील तर टोल आकारणी करता येणार नाही, देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा निर्णय. खराब रस्ते असतील तर वाहनधारकांनी टोल का द्यावा? त्यामुळे कोल्हापूर ते पुणे आणि कोल्हापूर ते बेळगाव या महामार्गाची टोल आकारणी तात्काळ थांबवावी, माजी खासदार राजू शेट्टी यांची मागणी. कोल्हापूर ते पुणे आणि कोल्हापूर ते बेळगाव या महामार्गावर प्रचंड खड्डे आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अवमान केला म्हणून अवमान याचिका दाखल करावी लागेल. आठवड्यात टोल वसुली थांबवली नाही तर कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये अवमान याचिका दाखल करणार. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांना पत्र.
जवळजवळ छत्तीस तासापासून पावसाची उघडीप होऊन सुद्धा शिरोळ, हातकणंगले, मिरज, पलूस या तालुक्यामध्ये कृष्णा, वारणा, पंचगंगा, दूधगंगा या नद्यांच्या पाण्याची पातळी कमी होत नाही तर वाढत चाललेली आहे. आणि याचं मुख्य कारण पाण्याच्या प्रवाहाला निर्माण झालेले अडथळे आणि त्यामुळंच पाऊस थांबून सुद्धा पूर ओसरत नाही हे खरं कारण आहे. मी हे यासाठी सांगतोय कारण शक्तीपीठ महामार्ग झाला तर बुधगाव ते दानोळी हा रस्ता होत असताना जवळपास पंधरा किलोमीटरचा पन्नास फूट उंचीचा भराव पडणार आहे कृष्णा आणि वारणा नदीच्या पात्रामध्ये. माणगाव ते पट्टणकोडोली हा पूल होत असताना जवळजवळ आठ किलोमीटरचा भराव पंचगंगेच्या पात्रामध्ये पडणार आहे. त्याचबरोबर नरसिंहवाडीला जोडणारा जे काही पोट रस्ता आहे, पोट शाखा आहे, त्याला सात किलोमीटरचा भराव पडणार आहे. कात्यायनी मंदिर ते ज्योतिबा हा रस्ता तयार करत असताना जवळजवळ सात आठ किलोमीटरचा भराव पडणार आहे आणि हे भराव हे महापुरास कारणीभूत ठरणार आहे आणि म्हणून शक्तीपीठ महामार्गाला आम्ही विरोध करतोय. आज जे शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करतायत काही स्वतःच्या स्वार्थासाठी, काही आर्थिक आमिषापोटी, त्यांनी येऊन बघावं सध्या पूरस्थिती काय आहे. दोनच दिवस पाऊस पडला आणि जवळपास वीस ते बावीस टक्के जमीन शिरोळ हातकणंगले तालुके शिरोळ, हातकणंगले, मिरज, वाळवा आणि पलूस तालुक्यातली पाण्याखाली गेलेली आहे. अजून किती शेतकऱ्यांचं वाटोळं करणार आहात? सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यासहित तीन सदस्यीय खंडपीठानं अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला एक निर्णय दिला. जर रस्त्यामध्ये खड्डे असतील तासन तास प्रवाशांना रस्त्यावर खोळंबत राहावं लागत असेल तर टोल द्यायचा कशाला आणि का द्यावा, नागरिकांनी टोल का द्यावा असा प्रश्न सर्वोच्च न्यायालयाने विचारलेला आहे. टोलची संकल्पना आली ती रस्ते दुरुस्त करण्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत म्हणून खाजगी क्षेत्रातून पैसे गुंतवणूक करून नागरिकांचा वेळ वाचावा, वेगवान प्रवास व्हावा, गाड्यांचं एका लिटरचं जे काय अवरेज आहे ते वाढावं आणि त्या बदल्यामध्ये काही पैसे टोलच्या स्वरूपामध्ये प्रवाशांनी द्यावा ही मूळ संकल्पना होती. पण ज्या ठिकाणी तीन ते साडेतीन तासामध्ये पोहोचलं पाहिजे तिथं जर आठ आठ आणि दहा दहा तास लागत असतील तर हा टोल का द्यावा हा खरा प्रश्न आहे. म्हणून मी पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना एक नोटीस दिलेली आहे. ही सध्या बेळगाव ते कोल्हा कोल्हापूर आणि कोल्हापूर ते पुणे हा जो सहा पदरी रस्ता करण्याचं काम चालू आहे, रस्त्यात प्रचंड खड्डे आहेत, पुलाचं काम चालू आहे. कोल्हापूरहून पुण्याला तीन ते साडेतीन तासात पोहोचायला पाहिजे, ते आठ तास लागत आहेत. मग प्रवाशांनी टोल का द्यावा, वाहनधारकांनी टोल का द्यावा? आणि सुप्रीम कोर्टाचा जो अठरा ऑगस्टचा आदेश आहे त्याप्रमाणे तातडीनं टोल बंद करा, अन्यथा मेहरबान सुप्रीम कोर्टाचा अव आदेशाचा अवमान केला म्हणून मला अवमान याचिका दाखल करावी लागेल, अशा प्रकारची नोटीस माझ्या वतीनं ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला दिलेली आहे. मी एक आठवडाभर वाट बघेन आणि कोल्हापूर खंडपीठामध्ये मी ही अवमान याचिका दाखल करून हा टोल जोपर्यंत रस्ता पूर्णपणे बंद होत नाही तोपर्यंत वसूल करून देणार. वास्तविक पाहता वाहनधारकांनी वाहन खरेदी करत असताना वन टाइम रोड टॅक्स भरलेला असतो, त्याचबरोबर वाहन खरेदी करत असताना त्याच्यावर जी एस टी भरलेला असतो, डिझेलवर सरचार्ज आहे. एवढं सगळं असताना मग पुन्हा पुन्हा टोलच्या रूपानं हा कर सर्वसामान्यांच्यावर का? कुठं गेलं तुमचं वन नेशन वन टॅक्सचं धोरण? आणि हे कराचे किती प्रकार आहेत, या या सगळ्या गोष्टीचा उहापोह या याचिकेमध्ये आम्ही करणार आहोत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.